ठाणे महापालिका क्षेत्रात शनिवारी कोरोनामुळे एका 21 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला असतानाच रविवारी शहरात 11 रुग्ण आढळलेत. त्यामुळे ठाणे शहरातील कोरोना रुग्णांची संख्या 30 इतकी झाली आहे. यापैकी 7 रुग्णांवर रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती ठाणे महापालिकेच्या वतीनं देण्यात आली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात कोरोना विषाणूनं पुन्हा डोकं वर काढले. गेल्या काही दिवसांपासून ठाणे शहरात कोरोना रुग्ण आढळून येण्याचं प्रमाण वाढलंय. ठाणे शहरात रविवारी आणखीन 11 कोरोना रुग्ण आढळून आलेत. यामुळे शहरातील कोरोना रुग्णांची संख्या 30 इतकी झाली आहे. यातील एका रुग्णाचा शनिवारी मृत्यू झाला तर उर्वरित 29 जणांवर उपचार सुरू आहेत. यापैकी 22 रुग्णांमध्ये कोरोनाची सौम्य लक्षणं असल्यामुळे त्यांच्यावर घरीच उपचार सुरू आहेत. हे रुग्ण गृहविलगीकरणात असून त्यांची प्रकृती स्थिर आहे, तर 7 रुग्णांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या 7 रुग्णांपैकी 6 रुग्णांवर खासगी रुग्णालयात तर एका रुग्णावर कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती महापालिका प्रशासनानं दिली आहे.